हाय सगळ्यांना, चला तर मस्त असे गावाकडून मस्त असे फ्रेश असे चिलापी मासे आणलेले आहेत. तर मग तुमच्याबरोबर असे रेसिपी एक छान अशी शेअर करावी. तर असे आपल्याला मिठातले मासे बनवायचे तर खूप छान एकदम गावरान पद्धतीने खायला पण खूप छान लागते आता. तर मग हे काही इथं आणले दाखव का तईश का, हे काय इथं तर मस्त असे दोन दोन अडीच किलो चिलापी मासे आणले. तर तर मला तुमच्या संग रेसिपी शेअर करावी, मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते आमच्या गावाकडच्या पद्धतीने. चला तर मग आता मस्त चालू करू व्हिडिओ, कसं बनवायचे काय ते. मुंडके मुंडके सारे काढून घ्यायचे ती आता सगळे मुंडके मुंडके काढून घ्यायचे. त्या मुंडक्याची आपल्याला भाजी बनवायची. मुंडके सगळे बाहेर बाजूला काढून ठेवले. आता एवढ्याचे आपल्याला मिठातले मासे बनवायचे आता. आता त्यासाठी इथे ना खोबरं, ते खोबरं, आलं, कोथिंबीर आणि लसूण घेतलं. आता अगोदर आपल्याला आहे ना हे खोबरं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, छान बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेऊ आपण. आता मस्त खोबरं बारीक झाले. आता त्याच्यातमध्ये आपल्याला आलं टाकून घ्यायचं, लसूण टाकून घ्यायचा आणि मस्त असं खोबरं ते हे कोथिंबीर आता हे वाटण वाटून घेऊन आपण. आता मस्त कढई ठेवून घेतली. तर बघू शकता आता मी छान असं वाटण करून घेतलंय, तुम्हाला दाखवलं ते असं एकदम थोडंसं पाणी टाकून बारीक करायचं आहे आपल्याला हे. आता हे बाजूला ठेवू आपण. कढई ठेवली त्यात मी आता दोन तीन पळ्यांना तेल टाकून घेते. आता ते ना आता अशी हळद लावून घ्यायची आपल्याला, एक दीड चमचा टाकून घ्यायची थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं त्याला. आता हे असं हलवून घेऊया. आता सगळं लावून घ्यायचं ह्याला आता हळद मीठ. चिलापा हा चिलापे मासा आहे हा, एकदम खायला पण चांगला लागतो हा, फ्रेश आहे एकदम असा नदीतला आणलेला. भिगवणवर भिगवणवरचा मासा आहे हा, चिलाप्या म्हणतात ह्याला. खायला पण सोपा असतो हा मासा. आता मस्त ह्याला मी हळद मीठ लावून घेतले, बघू शकता. आता तेल गरम झाले, आता आपण हे वाटण टाकून घेऊ. आता हे आपण ना वाटण टाकून घेऊ. छान आता हे परतून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. आता खरपूस भाजून घ्यायचं छान ह्याला, चांगलं परतू परतू घ्यायचं ह्याला आपण आता. म्हणजे उग्र वास येत नाही आपल्याला लसूण पुन्हा अद्रकचा.
छान आता परतत आलंय मस्त असं बघू शकता इथं. आता चांगलं तेल सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आपण. हे परत आलंय, आता आपण मासे टाकून घेऊ. मासे ना टाकून घ्यायचे ह्याच्यात आणि मस्त आता मिक्स करून घेऊ. आता ह्याला आपल्याला असे परतून घ्यायचे. आता हे चांगलं असंच परतून द्यायचे. आता ह्याला ना पाच मिनिट आपण झाकून ठेवू आता, म्हणजे वाफ येऊ ना वाफ आलं त्याचं झाकून ठेवलं. बघू शकता आता मस्त आपले चांगले मासे वाफाले बघू शकता आता. ले पण ह्याला काय हलवायचं नाही, मस्त फ्राय झालेत आता हे मासे आपले मिठातले मासे झालेले आहेत. छान अशी कोथिंबीर काढली एकदम मस्त असे साधे आणि सोप्या पद्धतीने. कढईमध्ये आपल्याला ना मुंडक्याची भाजी बनवायची आहे. इथं आहेत ना आता थोडंसं हळद मीठ लावून घ्यायचं आहे मुंडक्यांच्या भाजीला. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आता हे मुंडके. इथं मी आता लसूण खोबरं टाकून घेते. चांगलं परतून झाले आपल्याला आता घरचं काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे काळं तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा थोडासा. हे पण परतून घ्यायचं आता आपल्याला. थोडंसं आपल्याला हे गरम मसाला टाकून घ्यायचा ह्याच्यात. हे पण परतून घ्यायचं चांगलं आता. छान परतून घेतलं आपल्याला ह्याला तरी येते, छान परतून घ्यायचं आता. धना पावडर टाकायची एक चमचा, ते पण परतून घ्यायचे आता. मस्त परतून झाले आता हे मासे टाकून घ्यायचे आता, लावून घ्यायचं सगळं आता. ना फुटाणे डाळ आहे आपली, फुटाणे बारीक केलेले आहेत आता. हे दोन तीन चमचे फुटाणे डाळ टाकायची, म्हणजे ना घटपणा येतो त्याला. हे पण परतून घेऊ आपण. थोडी आपण कसुरी मेथी घेतली ती बी चोळून टाकायची कसुरी मेथी, त्यामुळे त्याने बी टेस्ट छान येते कसुरी मेथीने. थोडीशी कोथिंबीर, आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आता. छान आपल्याला ह्याला नाही उकळी आणून द्यायची आता मस्त. मग नंतर बघू आता. आता छान मस्त असं उकळी आणायची, थोडंसं कोथिंबीर पण टाकते. एकच नंबर आपला रस्सा झालेला आहे.
बारीक गॅसवरच करायचं, लय वाळू ठेवायचं नाही. बघू शकता आता मस्त असा कट आलेला आहे. मस्त आपली भाजी झालेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला घरगुती मसाला बघू शकता. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. छान छान असे व्हिडिओ बघत राहत जा. मस्त अशी माशाच्या मुंडक्यांची मस्त भाजी झालेली आहे आपली. बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत. मस्त कांदा लिंबू तर भाजी झालेली बघू शकता अशी छानशी मस्त कट आलेला आहे. ही स्पेशल फक्त अशी मुंडक्याची भाजी आहे. कशी वाटली नक्की सांगा. ही छान असं मस्त मिठातलं बनवलेलं आहे छान. चला मस्त इथं भाकरी बाजरीच्या मस्त असं हे वाढायचं काम चाललंय. मस्त मिठातलं हे पण चाललंय. हो कसं झालंय?
छान झालंय, एकदम छान.
छान झालंय का? हा ना.
हम्म.
हे आमचा भाऊ राया वाढतोय, त्यांनीच आणल्यात भिगवणला गेलता. मस्त ताजे ताजे मासे. चला तर वाडा वाढत चालली. प्रणव कशी झाली भाजी? छान झाली का? हो कसा झालाय रसा?
भारी झालाय.
भारी झाला ना?
हो, या जेवायला.
मस्त चालले आता हे.
भिगवणची मच्छी.
हा ना.
हो.
त्यांच्या मेहुण्याने आणली ताजी ताजी.
हम्म.
चालते, करा जेवण मग.